काय झालेलं आहे, काय घटना झालेली बोला.
माझे नाव रमेश महादेव बोरसे. मी वार्ड क्रमांक पाच मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी हा मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी आहे त्याच्यापाशी, त्या गाडीमधून डायरेक्ट कोयता काढताना त्या भागात सी सी टी व्ही सुद्धा आहेत. त्या सी सी टी व्हीवर त्याचं सा-, कोयताचं हत्यार दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळे, धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातोय आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचेही गुन्हे दाखल आहेत. त्या खुने दाखल असताना त्या बी जे पीवाल्यांनी त्यांना उमेदवारी कशी दिली हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस. मी माननीय अजित पवार गटातून उमेदवारी करतोय आणि त्यासाठी अजितदादांनी उप उपमुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी त्या गोष्टीची दखल घ्यावी ही नम्र विनंती.